पळशी येथील श्री विठ्ठल मंदिर हे 17व्या शतकातील एक ऐतिहासिक व अप्रतिम कोरीव कामाचे सुंदर उदाहरण आहे, जे होळकरांचे दिवाण रामाजी पळशीकर यांनी बांधले होते. या मंदिराला prati pandharpur म्हणूनही ओळखले जाते आणि ते नगर जिल्ह्यातील parner तालुक्यात आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या सुहास गावडे ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
आज आपण आलेलो आहे मित्रांनो पळशी वनकुटे येथील विठ्ठल मंदिर, ज्याला prati pandharpur असे सुद्धा ओळखले जाते. हे मंदिर पाहण्यासाठी आपल्याला नगर कल्याण हायवेमध्ये आल्यानंतर आपल्याला टाकळी ढोकेश्वरपासून 20 किलोमीटर अंतरावर पळशी हे गाव लागते. पळशीला आल्यानंतर आपल्याला हे विठ्ठल मंदिर पाहायला मिळते. चला तर मग पाहूया विठ्ठल मंदिर. मंदिर परिसरात आल्यानंतर आपल्याला एक किल्ल्यासारखी संरचना पाहायला मिळते. मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला विठ्ठल मंदिर पाहायला मिळते. तुम्ही पाहू शकता, खूप रेखीव आणि सुरेख असे विठ्ठल मंदिर आहे. मंदिराच्या समोर मोठा आपल्याला सभामंडप पाहायला मिळतो. गोल घुमटाकार सभामंडप आहे. मंदिर गाभाऱ्यामध्ये आपल्याला विठ्ठल रखुमाई यांचे मूर्ती पाहायला मिळते. चला तर मग दर्शन घेऊयात. दर्शन घेऊन झाल्यानंतर आपण आता मंदिराच्या प्रांगणामध्ये आहोत. तुम्ही पाहू शकता, हे गोमुख दिसते, वरती एक मूर्ती कोरलेली आपल्याला पाहायला मिळते. मंदिराच्या चारही कोपऱ्याला भरपूर अशा मूर्त्या कोरलेल्या आपल्याला पाहायला दिसतात. ही सुद्धा एक रेखीव अशी मूर्ती आहे. खाली आता आपण पाहू शकता, दोन हत्ती आपल्याला पाहायला मिळतात. हे मंदिर एक किल्ल्याप्रमाणे याला चौबाजूनी तटबंदी आपल्याला पाहायला मिळते आणि हा मंदिर आपल्याला एक बुरुजाप्रमाणे त्या तटबंदीची रचना पाहायला मिळते. आता आपण वरती तटबंदीवर जाऊन हे मंदिर पाहूयात.
मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती आपल्याला एक नगारखान्यासारखी ही एक वास्तू दिसते. येथून आपण मंदिराचा नजारा पाहूयात. हे prati pandharpur म्हणून ओळखले जाते. होळकरांचे जे सरदार होते रामाजी पळशीकर यांनी हे विठ्ठल मंदिर 17व्या शतकामध्ये बांधली असे आपल्याला समजते. चला विषया. नगारखान्यावरनं खाली उतरल्यानंतर आपल्याला हा मंदिराचा परिसर पाहायला मिळतो. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता विठ्ठल मंदिर हे खूप सुंदर असे मंदिर आहे. या मंदिराच्या समोरच आपल्याला अजून एक मंदिर पाहायला मिळते, जे ह्या प्रांगणाच्या उजव्या बाजूला आहे. आपण तेथे जाऊन त्या मंदिराचे दर्शन घेऊयात. ग्रामदेवतेचं मंदिर असावेत. चला तर मग पाहूयात. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहे palashi वनकुटे ह्या ठिकाणचं विठ्ठल मंदिर पाहण्यासाठी. आता मंदिराचं आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे. तुम्ही हा मंदिराचा बॅक साईडचा परिसर पाहू शकता. आता पावसाळ्यामुळे इथं बऱ्यापैकी पाणी आहे आणि चांगलं आहे, वातावरण पण चांगलं आहे. जर आपण टाकळी ढोकेश्वर किंवा ahilya nagar किंवा आपले पुण्याच्या बाउंड्री लगतच जर कोणी असेल तर अवश्य ठिकाणी या ठिकाणी या आणि भेट द्या. पुण्यापासून जवळच आहे, असं काही लय लांब नाहीये. तुम्ही या भागामध्ये आपलं रांजणगाव गणपती करू शकता, टाकळी ढोकेश्वर करू शकता आणि हार्डली रांजणगाववरनं तुम्हाला इथं 1.5 ते 2 तासात तुम्ही इथं येऊ शकता.
हे पूर्ण गावच मस्त आहे.
बघण्यासारखं आहे का रे विशाल? काय वाटतं तुला?
जर तुम्हाला पुरातन वस्तू, वास्तू, वाडे यांची आवड असेल तर तुम्ही नक्की ह्या गावाला भेट देऊ शकता. तुम्हाला इथले वाडे वगैरे पाहून नक्कीच आनंद होईल.
पळशीकरांचा wada इथे एक बऱ्यापैकी चांगला wada आहे ना, पळशीकरांचा wada आहे. त्याच्यानंतर इथं हे विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. आता आम्ही आलेलो आहे छोटा I think wada आहे का रे तिच्या वडाच आहे ना. या वड्याला बऱ्यापैकी पाणी आलेलं आहे. हे आता आपण समोर पाहू शकता रामेश्वर मंदिर. जातात आहे. आता आपण आलेलो आहे विठ्ठल मंदिर, जे पळशी वनकुटे या ठिकाणचं आहे. त्याच्या बाजूला हा तुम्ही एक छोटासा wada पाहू शकता. पावसाळ्यामुळं बऱ्यापैकी या ठिकाणी पाणी आहे. हे समोर जे दिसतंय तेच मुख्य विठ्ठल मंदिर. विठ्ठल मंदिराच्या बाजूचा हा आपण कुंड, बऱ्यापैकी स्वच्छ पाणी आहे कुंडात.